हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि नवीन सकाळचे वाजलेले साडे नऊ दहा, तर ताई मी चक्क उठलेला आहोत नऊ वाजता. आणि नऊ वाजता उठून पण ताई आता आंघोळ वगैरे करून इथं आराम चाललाय ताईचा. आणि आमच्या मम्मीचा बघा इकडे सगळा स्वयंपाक वगैरे झालाय, नाश्ता पण झालाय. तर मम्मी काय बनवलंय आज नाश्त्याला?
सोयाबीनचे पोहे,
सोयाबीनचे पोहे बनवले. आमची मम्मी सोयाबीनचे पोहे खूप छान बनवती. तर ते एका एक दिवस तुम्हाला पण ती रेसिपी नक्कीच दाखवू. आणि हॅलो करा, हॅलो. हे बघा आमचा वेदू. आणि सोयाबीनचे पोहे शरीराला हेल्दी पण खूप असतात आणि वेगळा काहीतरी नाश्ता होतो. स्वयंपाक काय बनवलाय जेवणाला, काय बनवलंय सांग?
मटकीची भाजी आणि चपात्या.
हा का, तू केला का नाश्ता?
हा,
आमच्या मम्मी लवकर जेवायची सवय, म्हणजे लवकर नाश्ता करायची सवय आहे नऊ वाजताच, पण आम्ही उठलोच नऊला. माहेर घर कशाला म्हणते, हाय ना मम्मी?
नाही केला नाश्ता, शुगरचं औषध घेतलंय, मग करणार आहे.
हा, आज उशीर झाला. आता सगळ्या जणांचा एवढ्यांचा स्वयंपाक करायला टाइम लागला असेल. तर आमची वहिनी गेलेली बाहेर खोबरं वाटी द्यायला, पप्पा सकाळ सकाळ मा मांदळीला गेलेली आहेत आणि मग मम्मीने सगळा स्वयंपाक उरकला. तर हा, औषधावरून मला लक्षात आलं की मम्मी आमच्या आयुर्वेदिक औषध घेते शुगरसाठी. आणि तुमच्या पण कमेंट्स येत होत्या की ताई शुगरसाठी काहीतरी औषध असलं तर सांगा. तर हे मला आणि ताईला सांगायचंच होतं तुम्हाला, पण म्हणलं हे मम्मीने सांगितलं तर जास्त चांगलं राहील. तर मम्मी दाखव तू कोणतं औषध घेते ते. आणि ह्या औषधाने ना नक्कीच म्हणजे शंभर टक्के फरक पडतो. तर आयुर्वेदिक औषध आहे, तर त्याविषयी मम्मी तुम्हाला माहिती सांगेन कसं आहे काय.
ते हे वानपसराच्या दुकानामध्ये असं हे औषध मिळतं आयुर्वेदिक, ते घरी आणायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक भुकटी करायची त्याची. मी अशी केलेली अशी.
हा, मम्मीने हे बघा बरणीमध्ये करून बारीक ठेवलेली ही
आणि एक ग्लासभर पाणी घ्यायचं रात्री आणि त्याच्यात अशी चिमूटभर टाकायची, एवढी चिमूट, आणि सकाळी ते उठल्याबरोबर तोंड धुतलं की लगेच प्यायचं. बारीक करून ठेवलं का रात्री चिमूटभर अशी घ्यायची, एवढी छोटी चिमूट, आणि ती भिजत टाकायची आणि सकाळी उठलं का तोंड धुतलं का लगेच ते
अनुषा पोटीस प्यायची ना.
आणि शेपोटीच पिऊन घ्यायचं. आणि त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी, पंधरा वीस मिनिटं काहीच घ्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी तुम्हाला फिक्का चहा वगैरे दूध काय घेत असेल ते खायचं. मग
आणि तू किती दिवस झाले हे औषध घेती?
मी तीन चार महिने झाले घेते, पण माझी एकदम म्हणजे नॉर्मल रिपोर्ट येते, जर चेक केली तर कमी होती एकदम.
हा, आणि मग किती दिवसात म्हणजे शक्यतो किती दिवसानंतर लगेच फरक पडतो याचा?
पंधरा दिवसातच लगेच कमी होती.
म्हणजे लगेच पंधरा दिवसामध्ये कोणतीही गोळी न खाता एकदम छान.
नाही, गोळी चालूच ठेवावी लागती. जास्त असन, हा, ज्याला जादा असन त्याला गोळी चालूच ठेवायची, कारण गोळी लगेच बंद करता येत नाही, पण चेक केल्यानंतर कमीच प्रमाण दाखवतं शुगरचं ह्या याच्यामुळं, जिऱ्यामुळं.
कोणती शुगरची का? हा, अच्छा अच्छा. हा हा, मग आता किती दिवस?
आता याच्यामध्ये जिऱ्याचे प्रकार दोन तीन येतं वानपासऱ्याचे. तिथं आपण गेलो ना, त्यांना जर जिरे द्या म्हणलं ना तर तिथे जिऱ्यांचे प्रकार दोन चार येतं.
तर ते शुगरसाठी जे जिरे आहेत ते द्या म्हणायचं त्यांना. त्याच्यामध्ये कडू जिरे नाही, कडू जिरे नाही, ते कडू जिरे वेगळे असतात, हे वेगळे वेगळेच ते.
हा कडू जिरे, कडू जिरे. आता हा का
त्यांना नुसतं म्हणायचं शुगरसाठी घ्यायचे, ते बरोबर देतात मग. आणि तीन प्रकारचे आहेत ते नाही घ्यायचे, कडू जिरे पण आहे, अजून दुसरे साधे जिरे आहेत, अजून दुसरे एक काहीतरी नाव आहे ते जिरे आहेत, ते घ्यायचेच नाही. हे असंच घ्यायचं, अशा काड्या काड्याचं घ्यायचं.
हा आता हे मी जसं दाखवलं तुम्हाला व्हिडिओ मध्ये, जर जर कुणाला म्हणजे शुगरचा बरेच खूप दिवसाच्या खूप कमेंट्स येतात की ताई आता शुगरचा प्रॉब्लेम हा सगळ्या म्हणजे नॉर्मल झालेला आहे, म्हणजे कॉमन झालेला आहे सगळीकडे. तर कुणाला पण शुगर जास्त प्रमाणात आजकाल प्रमाण शुगरचं सगळीकडे वाढलेले आहे. तर हेच बेस्ट उपाय आहे, यांनी म्हणजे शंभर टक्के फरक पडतो. आणि आमच्या मम्मीला तर पडलेला आहे, कारण इथं आपल्याला समोर एक्झाम्पल आहे म्हणून हा उपाय सांगितलाय मी. आणि जसं की बाकी किडनी स्टोन, किडनी स्टोन विषयी पण विचारलं होतं, तर ते पण औषध म्हणजे आमची आजी आहे, तुम्हाला जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आमचे बाबा जे होते ते आयुर्वेदिक औषध देत होते सगळ्या आजारांवर, तर ते आता नाही राहिले. तर आजीला थोड्याफार प्रमाणात थोडे थोडे औषधं माहिती येतात.
नाही देती आजी, मूतखड्याचं औषध देतीये, बरेचसे लोक नेतात.
हा पण हा दूध कड्याचं हा पण अजून म्हणजे थोड्या थोड्या आजारांवर माहिती आहे, सगळ्याच आजारांवर नाही माहिती दिला नाही का. तर हा
जेवढे आहे तेवढे देते ती औषध, मूतखड्यावर देते, अजून दुसरे काय एक दोन याच्यावर देते, मुळ्या मुळ्यावर देती.
हा तर म्हणून हे असले राम हा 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 तर हे कसं युट्यूब फॅमिली आपली ना विचारत असते आम्हाला की ताई याच्यावर उपाय सांगा, त्याच्यावर उपाय सांगा, तर आम्हाला जेवढं माहिती आहे आम्ही तेवढं तर सांगत असतो. तर त्याच्यामुळे हे रामबाण जे उपाय आहे घरगुती आयुर्वेदिक औषध आहे ना याच्याबद्दल म्हणून माहिती आहे आणि याचा रिझल्ट पडलाय बऱ्यापैकी. कारण की माझ्या चुलत भावाला पण हा प्रॉब्लेम होता शुगरचा, तर त्यांनी सुद्धा हे औषध घेतल्यानंतर त्याची सुद्धा शुगर नॉर्मल झाली. तर किती होती?
तर अर्धीच गोळी घेतो तो, त्याची चारशे पाचशे राहायची, एकदम नॉर्मल झाली त्याची, आणि अर्धीच गोळी खातो तो आता.
हा हा बघा एवढी शुगर होती. तर जर कुणाला असेल तर नक्कीच हा उपाय ट्राय करा. तर आता मस्तपैकी नाश्ता करणार आहे, बघू आता मम्मीच्या हातचे भरपूर दिवस झाले तर काय म्हणते तर सोयाबीनचे पोहे खाल्ले नाहीत. तर आता मम्मी एक दिवस तू दाखवशील का सोयाबीनच्या पोह्याची रेसिपी?
दाखवीन ना, करीन ना.
तर पाहू आता, आता हे कार्यक्रमाच्या गोंधळामध्ये काय टाइम नाही भेटणार, तर पाहू नंतर कधीतरी. ए उठा रे चला.
तर इथे मामा आणि भाच्यांचा डान्स चाललेला आहे. दरवेळेस आलं की असं होम थिएटर लावून दिलं की सगळे मामा भाचे डान्स करतात. इथं निकिता राणी बी कंपनी देऊ राहिली त्यांना. आणि भैयाला या मुलांबरोबर बारकाला डान्स करायला खूप आवडतं. जेव्हा पण येतो त्यावेळेस तो दोन तीन गाण्यावर तरी मुलांबरोबर असा डान्स करत असतो. तरी पण रुद्र आर्यन तर आला नाही, रुद्र स्वराज परी थोडंसं बाहेर खेळतात, इथं फक्त ध्रुव आणि वेदूच आहे. तर चालला यांचा छानपैकी डान्स. तर इथं झालेलं आहे आमच्या वहिनीचं आगमन. साडे अकरा बारा वाजले होते तिला येऊपर्यंत. आणि आल्या आल्या इथं भांडणं भांडणं भांडायला सुरू केलं तिने. इंटरेस्ट पहा दारात झालेली आहे, लगेच सगळ्यांशी भांडायला सुरू केलं. आली का तिचं असंच असतं, सगळ्यांना दम द्यायला सुरू होती, सगळ्यांवर लगेच जास्त हे करते ती सगळ्यांवर रुबाब. पण तिचं कोणी राग मानत नाही, कारण तिला बोलायची सवय आहे. तेव्हा तेव्हा कशी बोलतीये.
तिला एवढंच म्हणलो आम्ही की तू लवकर का नाही आली, त्याच्यावरून तिने आम्हाला किती ऐकवलं. आणि मग इथं भैयाचं चाललंय, कोल्हापूर चप्पल आणलेली आहे, त्याचं काहीतरी चाललंय घालायच्या अगोदर काय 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 करतात, तर ती प्रोसेस त्याची चालू आहे. तर म्हटलं की तेल वगैरे सोडतात चपलीला.
तर डेंजर बहिणीचं आगमन झालेलं आहे. डेंजर बहीण आले आल्या डायरेक्ट जेवायला बसलेली आहे. खूप भूक लागली, लांबून आली त्याच्यामुळं. आणि सव्वा बारा साडेबारा झालेत भर उन्हात त्याच्यामुळं. आणि इकडं ती तिने आणलेली भेळ सगळेजण एन्जॉय करते. तिकडे भेळ पार्टी चाललेली आहे. एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे जवळजवळ किती पंधरा मेंबर झालेत घरात डायरेक्ट. चांगली आहे का भेळ? अरे खा बी म्हणा येड्या रताळे हो जरा.
अरे कोण काय म्हणतो?
जर काढला का?
तू खा मायावरचा कांदा, चल मी भेळ खाते.
कैरी बाय कैरी अजून माझ्या लक्षात दे मग.
हा ना.
तर भेळवळी खाऊन झाली आणि आता त्या दिवशी शॉपिंगला आली नव्हती त्याच्यामुळं मग तिला म्हणजे व्हिडिओ मार्फत तर तिने पाहिले होते कशा साड्या आणल्या काय आणल्या, पण प्रत्यक्षात नव्हत्या पाहिल्या. तर हे बघा इकडं दहा साड्या बघायचे, शॉपिंग बघायचं सगळं चाललंय इथं. आवडल्या साड्या?
आवडले.
आवडले? हा, पैसे द्या मग आता.
जा, मी नाही देणार. पैसे द्या मग बघायला आणले तो. हं? साड्या आणल्या तर पैसे मागायचे. बघा तुम्हाला पटत का इथं बोलणं?
पुन्हा यावं लागलं बाजारामध्ये, कारण की आमची परिवार एवढी नाराज झाली ना, तिने काय आम्हाला झोपू नाही दिलं ना आराम करू दिला नाही, रडायलाच लागली. म्हणलं तुम्ही तिघींनी जसं सेम घेतलं ना तसंच मला पण पाहिजे. तर आता त्या कलरच्या शोधामध्ये आम्ही सगळ्या मार्केटमध्ये हिंडतोय. आता पाहू भेटला तर ठीक, पण भेटावाच लागणार आणि घ्यावाच लागणार आहे, नाहीतर ही मॅडम फुगून बसली ना, कारण एकच आहे सगळे, बाकी सगळे मुलंच आहेत तर, आणि एकच आहे महालक्ष्मी.
चला शोधू आता आपण.
चला आता शोधू. एकाच गाडीवर तिघी जणी आलो आहे तसंच आलो म्हणलं. मग म्हणली पटकन जाऊन घेऊन या, कारण की बाकीच्या ध्रुव रुद्र सगळ्यांना म्हणजे ध्रुवाला झोपी लावलंय आणि मग आलोय.
ठीक नाही, चार जणी आपण. चार जण आहे, चार.
हा चौघी जणी.
बरं इकडे बघ, एवढे जण. अजून काही एक मागं लागलं होतं, बळच झोपवलं. आणि अजून काही एखाद्याला ही बसू शकती. डेंजर बाई ही लई.
तर साड्यांचे कलर थोडेसे रेअर असल्यामुळे ना फ्रॉक घ्यायला थोडासा आम्हाला फिरावा लागलं. म्हणजे वेगळेच कलर मिळायचे, एक तर डार्क मिळायचा किंवा डार्क पिंक, तसा एक्झॅक्ट कलर मिळत नव्हता. तर भरपूर असं आम्ही कापड बाजारामध्ये दुकानं शोधले, जवळजवळ आठ नऊ दुकानं शोधले, कारण तेच कॉम्बिनेशन आम्हाला घ्यायचं होतं तिला पण, कारण आमच्या तिघी बहिणीमध्ये एकच मुलगी आहे. तर बरंचसं शोधल्याच्या नंतर एका दुकानात फायनली मग आम्हाला भेटलं. तर ही आहे भांड्याची गल्ली. आणि ड्रेसबद्दल विचारलं होतं, तुम्ही ड्रेस कॉटनचा कुठल्या दुकानातनं घेतला, तर ह्याच लाईनमध्ये एक दुकान आहे तिथनं घेतला. आणि ज्या साड्या घेतलेल्या आहेत त्या आम्ही राजमातामधनं घेतल्या. तर मग एका दुकानात फायनली फ्रॉक मिळाला आणि त्यानंतर मग आम्ही गेलो घरी.
वांग्याची भाजी स्पेशल आहे आज. आणि ठेचा बघा, ठेच्याशिवाय मजा नाही.
आणि ठेचा.
आणि इकडं मस्त बाहेर चूल मांडली मम्मीनी, चुलीवरती मस्त भाकरी पण झाल्यात. किती भाकरी केलं बाई बघा, टोपलं भरलंय पूर्ण.
तर इकडं मम्मीनी मावशीनी स्वयंपाक बनवलाय आणि इकडं चाललंय बाहेरच तडका, कारण का कारण कारण की आम्ही आहोत टोटल पंचवीस जण आणि पंचवीस जणांचा स्वयंपाक गॅसवर करायचं पॉसिबल नाही. त्याच्यामुळे मग यांनी मस्त आपला गावठी तडका इकडं वापरलेला आहे आणि मस्त चूल मांडून म्हणजे पाऊण तासामध्ये पंचवीस जणांचा हे दोघींनी स्वयंपाक केलेला आहे. वहिनी पण थोडी मदत करू लागली, ती बाहेर गेली काय कलर साफ करते. आणि ह्यो आहे ना यांना राखण बसला आहे बघा, हे निखिल भाऊ. तर थोड्या वेळाने मी सगळ्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला करून देतेच. तर त्याच्या अगोदर बघू अजून कोण कोण काय काय करतंय. आणि आमची सगळी चिल्लर पार्टी इकडं बाहेर खेळू राहिली, सगळे खेळतायत इकडं, कारण घरामध्ये एवढा गाजावाजा करतात त्याच्यामुळे सगळेच वैतागले. त्यांना यांना दिलं बाहेर काढून. आणि दुपारपासून भैया करत होता कलर, भैया निखिल. तर याला कलर केलाय कारण उद्या जागरण आहे म्हणून. भरपूर दिवसाचा द्यायचा होता पण टाइम नव्हता मिळत. आणि आता ही इकडं साफ साफसफाई करतीये, चांगली कर ग. कलर दिलाय फक्त. हा कलर देऊन गेलाय आणि सगळं खराब करून टाकलंय यांनी खाली सगळं. मग आता तिने घासून घासून काढलंय पूर्ण ते, कारण की ते डाग पण व्यवस्थित दिसणार नाहीत, कस तरी वाटते. त्याच्यामुळे बाहेरची सफाई चालली मग हिची, कारण उद्या तर सकाळी टाइम भेटणार नाही, कारण स्वयंपाकातच व्यस्त राहणार आहे त्याच्यामुळं. तर बराच वेळची गप्पा आमच्या रंगल्या आणि त्याच्यानंतर आम्ही दाजींना बोलून घेतलंय. आणि दाजींनी आमच्यासाठी काय आणलंय स्पेशल डिश, दाजी सांगा काय आणलंय?
त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की यांची मी एक पाणीपुरीचं कॉम्पिटिशन घेणार होतो, पण मी शेवटी ठरवलं की मामाचं जागरण होतं, तर मग त्या दिवशी मामा हे सगळे जमणार होते, हे सगळ्या मेवण्या वगैरे आहेत नाही का, तर म्हटलं त्या दिवशी त्यांचं कॉम्पिटिशन ठेवू, एक पाणीपुरी कॉम्पिटिशन या म्हणजे या भारती स्वाती आणि या सगळ्या मेवण्या वगैरे आहे ना, आणि गुलाबजांबू कॉम्पिटिशन दोन्ही माझे सासरे, आणि भुईमुगाच्या शेंगा फोडायच्या आणि त्या खायच्या, त्यांचं कॉम्पिटिशन या माझ्या तीन सासा हे त्यामध्ये ठेवलेलं आहे.
हा
आणि या तिन्हीमध्ये तिन्हीमध्ये तीन विजेते ठरणार आहेत, आणि जे तीन विजेते आहेत त्याला प्राईज काय द्यायचे ते सरप्राईज ठेवलंय, ते आपण सगळ्यात लास्टला सांगू.
हा आणि त्या त्याच्या अगोदर सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांचे इंट्रोडक्शन मी तुम्हाला देते कोण कोण आहेत. तर यांना तुम्ही अगोदर पण पाहिलं असेल, हे आहेत आमचे पप्पा, म्हणजे आम्ही अण्णा म्हणतो. त्याच्यानंतर हे सगळ्यात छोटे काका. तर अजून एक काका आहे मला, आम्हाला दोन मावशी आहेत, परत तुमच्याच कमेंट्स येतात की नेमकं कोणते, तर हे सगळ्यात छोटे काका. त्याच्यानंतर हा मोठ्या भावाचा मुलगा आहे, चुलत मोठ्या भावाचा भाचा. त्याच्यानंतर हे आपले सगळ्यात ओळखीचा आपला सगळ्यात चेहरा. आणि त्याच्यानंतर हा आहे निखिल, हा छोट्या मावशीचा मुलगा. त्याच्यानंतर ही आहे निकिता, छोट्या मावशीचीच मुलगी. आणि ही आहे कोमल, आमची वहिनी. ही आहे छोटी बहीण, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे.
आणि मी सख्खी बहीण सख्खी जाऊ.
<laughs> आणि ही आमची छोटी मावशी आहे.
ही मोठी.
आणि हा पण चेहरा अगोदर बघितला असेल, ही आहे आमची मम्मी. आणि सगळ्यात महत्वाचा हा नवीन चेहरा आहे, ही आमची जीजी, म्हणजे आमची चुलती आहे मोठी.
तर आणि सगळ्यांची इंट्रोडक्शन मी आता दिलंय, बाकीचे चिल्ले पिल्ले आम्ही बाहेर हाकलून दिलेत. तर कारण की आमचं ठरलेलं आहे कॉम्पिटिशन, कारण कॉम्पिटिशन म्हणलं की आरडाओरडा जास्त होईल म्हणून म्हणलं नको, तर आम्ही आमचं ठरवलंय. तर आता सगळ्यात पहिले ननन भाऊजांचं कॉम्पिटिशन लागणार आहे, तर पाहू आता विनर कोण होतंय आणि कोण जास्तीत जास्त पाणीपुरी खातंय.
त्यानंतर गुलाबजामुनचं सासऱ्या सासऱ्यांमध्ये आणि भुईमुगाच्या शेंगांचं सासू सासूमध्ये.
कॉम्पिटिशनचा रूल असा आहे, प्रत्येकीला दहा दहा पाणीपुरी दिल्या, त्यांनी ते आपल्या भरून ठेवायच्या. जेव्हा मी स्टार्ट होऊन म्हणून तेव्हा खायला सुरू करायच्या. जिच्या पहिल्या संपतील, जिच्या पहिल्या तो विनर, तो विनर नाही, परत दहा भरल्या जातील.
हा, खाऊ आम्ही, खाऊ.
त्याच्यानंतर नाही नाही ऐका.
आम्ही पन्नास खाऊ. ते- ते नका
नाही नाही किती पण खा. त्याच्यानंतर परत दहा भरल्या जातील. त्या दहा मध्ये जे अं, जे फर्स्ट येईल आणि पहिल्या पहिल्या राऊंड मध्ये जे फर्स्ट आलं त्या दोन्हींच नंतर कॉम्पिटिशन होईल. दोघीमध्ये जे दिसेल तेच विनर.
मारिता काय एवढं पाणीपुरी?
बस, जो विनर त्यांना तीस पाणीपुरी भेटणार, जो नाही त्यांना वीस.
बरं, आता भरू का आम्ही पाणीपुऱ्या?
हा, बा.
हा.
अरे जवळ
ए
ज्यांच्या जास्तच बघायचं.
एक दोन येतात ना सगळ्यांना?
एक दोन मी स्टार्ट म्हणल्यावर सुरू करायचं आणि गडबड नका करू, गडबड नका करू, उद्या जागरण आहे.
झाड नाही गुतत ना गळ्यात.
Three, go.
हसू नका जास्त ना. बाहेर दोघांचं कॉम्पिटिशन चालू आहे.
चकुली हारल्याच्या मार्गावर अर्धीच पाणीपुरीच्या गळात कुठली मध्ये पाणी भेटणार नाही, कंडिशन आहे. तू घाबरत काय बाळ? अरे ही ही चल शंभर टक्के हारली. बापरे, ही- अयो, निकिताच्या दोनच पाणीपुरी राहिल्यात आणि निकिता
अरे वा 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 वा, तिकडे टाका टाके. अरे क्या पाणी
ए, जिंकली, एक.
अयो, हिने खाल्ल्या काय?
हा.
पोटी.
निकिता हो गई. अभी तुम्ही तुमच्या हिशोबाने खाऊ शकता. आता काही नाही, विजेता भेटला आपल्याला.
विनर झाली.
तुम्ही कशा खा, विनर भेटली.
नाही, हिने खाल्ल्या नाही.
इथे ज्याप्रमाणे खायला दिली होती झाली.
समोर समोर खाल्ल्या.
हिने गिळल्या, गिळल्या, हिने खाल्ल्या नाही, गिळल्या.
नाही नाही खाल्ल्या खाल्ल्या.
गिळू केव काय काय तोंडात घालू पोटात तर गेलं.
ती दातानी पण चावती, नरड्यात पण चावती.
नाही, चिटिंग आहे, तिने गिळल्यात डायरेक्ट.
अरे तुम्ही हसण्यात टाईम घातलं ते लक्ष नाही दिलं.
हा, सुकी पुरी पण घेतली.
या टाइमला तुमची वाली अजून एक प्लेट संपली असती, पण भरली नव्हती ना.
हा, की सेकंड
नाही बाई, आम्ही जाऊन खातो आम्ही.
तुम्ही हसण्यात टाईम घातलं ती गप
चावून खा नाही तर कसं खा, पण खायला महत्व.
दाजी तुम्ही नाही तर माया होत लक्ष. हसून हसून
तू अर्धी अर्ध्या पुरीमध्ये तू लढत गुंतलं जाईल करून राहिली. तू दहा कधी खायची रे बाई?
खाली नको टाकू बाळा.
दोन नंबर कोण आला आता?
अजून बाई का नऊ बॅलन्स आहेत का पाच?
तीन नंबर.
मरू दे बाई, आपल्याला नाही.
येस.
मी ना आम्ही ना तुम्हाला सांगते काय खाऊ, चायनीज.
नाही आता तुम्ही
तिने नंतर सांगितलं, तिथं आलो मारलं तर गिळून
तुम्ही चायनीज खाण्याचे बोकडे का, पण एक नंबर आला कोणाचा ती बघा.
आली.
तुम्ही पहिल्या पहिल्या राऊंडमध्ये या दोन्ही विन झालत्या, त्यामुळे यांना परत पाच पाच पाणीपुऱ्या दिल्या गेल्यात आणि पाच पाचचं दोघीमध्ये कॉम्पिटिशन होणार. दोन्ही मधल्या जे जिंकेल ती विजेता आहे, तिला मग ते स्पेशल गिफ्ट देऊ.
मला असं वाटतं निकिता जिंकणार आहे.
बघू ना, बघू.
वन.
थांबा, मी म्हणतो खाली ठेवा, हात हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
हात खाली कर ग.
अरे नाही, मी ते भरू राहिले.
ए, अ, हात न लावता खायच्या अशा.
नाही नाही नाही, हे नको त्याची जीभ काढू. हे चला चला, वन टू थ्री गो.
अयो.
तोंड पूर्ण फ्री दाखवायचं, चावून चावून फ्री दाखवायचं, तोंडामध्ये तोंडामध्ये सात.
तोंड तोंड आकार आकारून दाखवायचं.
अयो.
आता चावण्यावर डिपेंड राहिले, चावण्यावर डिपेंड राहिले.
हा. अयो. निकिता, निकिता, निकिता.
ही निकिता माझी छोटी मेवणी जिंकलेली आहे. ती वीस दिवसापासून डायटिंगवर होती, त्यामुळं तिला ते गेलं पण पटपट तिने सांगितलं नाही. आणि एवढं मी विशेषतः पहिली बारच पाहिलं कोणी गिळतंय पण पाणीपुरी. गिळतानी पाणीपुरीचा मोठा अनुभव आलाय, त्यामुळं बघू.
आता गिफ्टचं काय नाही बोलले, गिफ्ट काय स्पेशल?
नाही, तिला एक स्पेशल गिफ्ट नाही ना, तिला स्पेशल गिफ्ट ठेवले.
निकिता घे, दाजींकडून गिफ्ट घे आता.
जेव्हा सगळे कॉम्पिटिशन संपले त्यावेळेस ते गिफ्ट दिलं जाईल. आता गिफ्ट थोडं सस्पेन्स ठेवलंय.
आता चला, आता गुलाबजामुन वाला कॉम्पिटिशन करा. चला चला सासूबाई, चला या सगळ्या.
नाही, आता भुईमुगाच्या शेंगावाला कॉम्पिटिशन तिघीमध्ये त्यांना काढा बरं एक वाटी वाटीवर शेंगा द्या, बरोबर माप द्या बरं का, कमी जास्त नाही.
हा नाही देतो ना बरोबर.
ननंद भाऊजाईचं कॉम्पिटिशन संपलेलं आहे ना, आता सासवांचं म्हणजे सुरू झालेलं आहे. तर आता त्याचे रूल्स कसे आहेत ते सगळे दाजी सांगते ना आता तुम्हाला.
काय रूल आहे?
हा सांगा दाजी, काय रूल्स आहेत?
आज सासरवाडीमध्ये आलतो तेव्हा म्हटलं तेव्हा सासांसाठी बी काहीतरी स्पेशल पाहिजे. तिन्ही पण सासा एकत्र जमल्यात. अजून एक चौथी पण आहे, पण ती आलेली नाही आज, उद्या येतील. तर आता याचं कंडिशन अशी आहे, या भुईमुगाच्या शेंगा आहेत, हे ना मुंगफली सगळ्यांना माहिती असेल हे शेंगा गावामध्ये ओल्या ओल्या शेंगा आहेत.
तीस तीसच बाजार एवढ्याच खाऊ.
तर थर्टी थर्टी नंबर शेंगा सगळ्यांना दिल्यात. ते या शेंगा सोलायच्यात पण, या शेंगा सोलायच्यात पण त्याच्या टरकाले साईडला टाकायचे, शेंगदाणे खायचेत पण आणि चावून गिळून घ्यायचेत, म्हणजे डायरेक्ट शेंगदाणे नाही गिळायचे, है ना.
हा, जसं हिनी पाणीपुऱ्या गिळाल्या तसं आणि आम्हाला हरवलं असं चिटिंग नाही करायची.
हा ठीक आहे, ठीक
चावून खायचे ग.
शेंगदाणे गिळे तर त्रास होईल.
आहे.
हा, आणि किती किती दिल्यात शेंगा?
आणि टरकाल्यामध्ये आणि ऐका,
किती किती शेंगा दिल्यात?
तीस तीस.
तीस तीस शेंगा दिलेल्या आहेत त्यांना इथं.
आणि सगळ्यांच्या टरकाले चेक केले जाते आणि एक पण शेंग त्याच्यामध्ये रिपीट गेली नाही पाहिजे, गलतीने असं टाकलेलं नाही का.
हा,
हा.
चला स्टार्ट,
एक दोन तीन स्टार्ट. चला.
वन टू थ्री सुरू करा.
आणि आता लय जिलटा जिल्हा.
अयो.
ऐ.
यांना तर शेंगदाणाच निघाला बाहेर.
लहान सासूबाईला चाकणारा निघा ना बाहेर.
सोलून देऊ का? सोलून देऊ?
जिजी उलटी कुठे चोली?
तिचे तू लक्ष नको देऊ, आपल्या खाली हाण आणि सोडून दे.
खाली आणा ना अशा, खाली आणा पटापट सोलून होते.
दातात दातानी
तिकडे त्याचा पाणीपुरीचा कार्यक्रम चाललाय, त्यांना सगळ्या वाटलं सगळे
यो आत्ताच आलाय आणि डायरेक्ट पाणीपुरीवर तुटून पडलाय.
ताव मारला. इकडे इकडे ठेव ना, ठेव ना.
मेवण्याची पण ठेवायची नाही एखादी. मेवण्याची गुलाबजामाचे पाक पाक ठेवा गुलाबजामुनचा.
यांचं गुलाबजामुन यांचं ठेवलं. नाही नाही, गुलाबजाम पाक नाही, गुलाबजाम त्यासाठी चांगले. मामा मेवना का गोडाचा.
कोण ठेवणार आहे विजेते, कोण ठेवणार आहे ते आपलं, कोण होणार आहे विजेते काय माहिती.
मला वाटतंय मामी तुझी जिंकण्याच्या. मामी मामी टरकाले पण खाल्लं की
मिठावर खाल्ले खाते.
टरकाला नाही खायचं, मग टरकाले मोजणार आहेत आम्ही. तुम्हाला चांगलं कॉम्पिटिशन खाऊ, खायला पण भेटते, खायला पण भेटते
बाकीच्यांच्या तोंडाला पाणी सुटलंय.
जिजे जिजे आवर लवकर, पटापट आवर.
चांगलं.
आई हिचे तर चारच झाले, ज्यांनी खाल्ले बी लबा लबा. काकू होणार आहे विजेता.
माझी मम्मी होणार आहे विजेता. मी माहिती माहिती मम्मीला लय फास्ट शेंगा खाते.
एक्सपिरियन्स
हा.
तोंड बघणार बरं का आ करून आम्ही तोंडातले गिळे
हातामध्ये शेंगदाणे सोलून ठेवून चार चार शेंगाचे एकदाच खाऊ राहिले.
हातात शेंगदाणे.
पण गिळू नका, नाही तर लगेच गोळ होईल.
खाऊ द्या, खाऊ द्या, सोलणं इम्पॉर्टंट.
जरा जिंकणार, जरा जिंकणार आहे.
आता हे कॉम्पिटिशन लेडीज साठी थोडंसं वेगळंच असेल, पण तुम्ही घरामध्ये एक एंटरटेनमेंट म्हणून असं करू शकता, कारण की सिम्प्लिसिटीमध्ये आणि सगळ्यांना आवडणार आहे, पोट पण भरते आणि एन्जॉय पण होतो.
कोणा ठेवायचे नाही जरा शेंग.
बोल बोल बोल.
आमच्या जिजीचं इकडं दम्मानी चाललेलं आहे आणि खरं कॉम्पिटिशन तर यांच्या दोघींमध्ये लागलेलं आहे.
याच्यात व्हिडिओ मध्ये थोडंफार बोललो ना तू.
हा
आहे, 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 तोंडामध्ये बसलेलं आहे.
हा
आहे, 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 अजून काय पूर्ण साफ झालं पाहिजे.
सांगा घेऊया.
आणि कोण झालंय जावई सांगा आता.
आता इथं विजेता
आ करा आ.
दोघी
दोघी पण होणार, दोघी दोघींमध्ये चार पाच पाच सांगा द्या फक्त, परत रिपीट कारण की कन्फ्युजन झालं, काही नाही गालामध्ये अडकून ठेवलं त्यामुळे कळलं नाही.
दोघींमध्ये परत ठेवा. हा पाच पाच दहा द्या दहा. समजा झाले त्या दोघी.
या दोन्ही सासांमध्ये कळालं नाही, तिकडे सासू अजून खाऊच राहिली, ते संपानात पाचच संपल्या. त्यांच्या दोन्हीमध्ये थोडं कन्फ्युजन झालं होतं, कारण की हातामध्ये त्यांनी असं धरून एकदम गप्पाना मारला काय ते म्हणतात त्याला, आणि तोंडामध्ये ठेवलं होतं, तर त्यामुळे ते कळालं नाही नेमकं विजेता कोण झाले.
रूल्स एक शांग एका वेळेत एकच शेंग.
त्यामुळे परत त्यांना दहा दहा रिपीट केलं. आता पाहू परत स्टार्ट स्टार्ट करा.
आणि एक शेंग खायचे मग लगेच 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 खायचे.
आणि हातामध्ये हातामध्ये ठेवायचे नाही, लगेच खायचे, सोडले का लगेच खायचे.
याच्यानंतर तर गुलाबजामुनचं कॉम्पिटिशन तुमच्या दोघांचं, यांच्या दोघांचं लावायचं, तिघांचं.
ठीक आहे, तीन मेवण्यांचं
आणि त्यो मेवना सोडला ना हो, पाणीपुरीवर तुट- पाणीपुरीवर तुटून पडलाय.
बाय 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 बाय, अरे लय स्पीड चाललंय इकडं. Fast fast fast.
चार आणि चार बरोबर आहे, बरोबर आहे.
नका तोंडात
ग बया बया बया.
बरोबर चाललेला आहे कॉम्पिटिशन इथं.
अरे नका पण खाल्लं काय?
चला विजेता कोण ठरणार आहे?
नख नख नाही खाल्लं.
एक शेंगदाणा खाली पडलेला आहे तो तुम्ही घ्या, एक
शेंगदाणा
अयो अयो.
शेंग पण पडलेली आहे, लक्षात द्या, घ्या घ्या
शेंगदाणा शेंग पडली मावशी तुझ्या साडीपाशी.
अयो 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 अयो, फास्ट फास्ट फास्ट.
लवकर घ्या घ्या. टरकाले बी टरकाले खाल्ले टरकाले.
परत दोन्ही परत दोन्ही इक्वल झाल्या. बापरे, परत दोन्ही इक्वल. जसं की आपण व्हिडिओ मध्ये कंटिन्यू पाहताय, परत दोन्ही इक्वल झाल्या, चावताय पण दोन्ही. आता परत त्यांना पाच पाच दिले जातील.
ए मारिता का दाजी?
नाही नाही, परत परत कन्फ्युजन.
दाजी हे काय म्हणते त्यांना जुलाब लागतील डायरेक्ट.
तोंडात बघा ना त्यांच्या ना.
ठीक आहे, नाही थोडंसं कन्फ्युजन झालं तर पाच पाच रिपीट करा आता. अं, सर्वांना कळालं नाही का?
जुलाब लागले उद्या जागरण राहील.
पाच पाच घे.
हा बघ का मग अंडा
जागरणामध्ये जागरण तरी सगळे.
ए, पोरांना राहू दे पाणीपुरी आहे.
जागरण राहील जुलाब लागल्यावर.
आता पाच पाच दिलेले आहेत. या पुढे घ्या, तुमची प्लेट पुढे घ्या.
संपणार.
थांबा थांबा, हात नका लावू त्यांना.
शेंगावर घ्या, शेंगावर शेंगावर टाका.
चला घ्या, वन टू थ्री, या लवकर.
मी घ्या खा.
घ्या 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 घ्या.
आता खरं लगेच चावून घ्या. नाही थांबा, वर पूर्ण वर चावून घ्या.
अच्छा तर बोट नका खाऊ तुमचे. अगं, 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 मावशी बस बस.
जीभ नाही चावायची. पण वर चावे ना तुम्ही, जीभ खाली सगळ्यांना बोले काय? हा, त्या छोट्या सासू विनर झालेल्या आहेत आणि त्यांची मुलगी माझी मेवणी, छोटी मेवणी पण विनर झाली.
यांना खायचा लयच एक्सपिरियन्स.
दोघींनी पक्का, नाही नाही दोघी पक्का विचार करून आले आज काय जिंकूनच जायचंय. त्यामुळं त्यांची मुलगी जिंकलेली आहे आणि छोटी सासू पण जिंकलेली आहे. आता त्यांच्या दोघींसाठी गिफ्ट द्यायचंय. ते गिफ्ट आता शेवटी एक कॉम्पिटिशन बाकी आहे. जसं की आपण पाहिले आता दोन कॉम्पिटिशन झालेले आहेत, मेवण्यांचं झालंय आणि सासांचं पण झालंय. आता हे मेवणे तीन बाकी आहेत, एक दोन आणि तीन. त्या तिघांचं गुलाबजामचं कॉम्पिटिशन होणार आहे. त्यांना पाच जणांना पाच पाच गुलाबजाम दिले जातील आणि टाइम दिला जाईल. टाइम मध्ये त्याच्यापैकी सगळ्यात अगोदर जो खाईल त्याच्यापैकी एक विनर ठरवला जाईल. कारण की गुलाबजाम लिमिटेडच आहेत, परत त्यांना रिपीट काय केलं नाही जाणार. त्यातला एक विनर, मग त्या तीन तिघांमधला एक विनर होईल. पहिले दोन विनर आपल्याला भेटलेले आहेत. तिघं जे विनर आहेत त्या तिघं विनर मध्ये मग एकच गिफ्ट आहे. त्यांच्या तिघांचं एक कॉम्पिटिशन मी छोटंसं ठेवलेलं आहे. चला let start करा.
चला आणा रे गुलाबजांबू. हे बघा वहिनीने गुलाबजामू आणलेत आता. किती किती दिलेत? पाच पाच. हा ठरल्याप्रमाणे.
मी सहा सहा बोललो होतो पण पाच पाचच देऊ नका, ते म्हणले पाच पाचच ठीक आहे. एखादा नरड्या बिरड्यात गुतला तर व्हायचा मेवण्याचा प्रॉब्लेम नको आता.
हा
उद्या जागरण आहे त्यामुळे पाच पाचच ठीक आहे.
हा
चला
अरे पाच पाच ते लगेच खाते.
नाही नाही करू ना बरोबर. चला हा आणि चावायचा व्यवस्थित बघा.
हातबीत माग घ्यायचे रे भाऊ, हातबीत माग घ्यायचे.
वन चला चला वन टू थ्री स्टार्ट.
आज काय चोरणार.
यार पाचशे पाच पाचशे पाच खाल्ले गुलाबजाम एकाच घासामध्ये. ए भाऊ जागरणाला बसायचं तुला. ए बाबा काय नको करू, काय
काय केलं? आणि आ- अयो
त्यांनी खाल्ले पहिले. गौरव गौरव विनर तुझे आहे, आहे.
नाही,
गौरव
नाही.
हे दोघांनी एक साथ खाल्ले काय रे?
नाही.
जिभेखाली
पण गुलाबजाम कशी काय खाल्ली राव?
मी पाच पाच
हा ना.
हे कॉम्पिटिशन थोडं वेगळ्या वळणावर वळणावर गेलेलं आहे, कारण की आम्ही एक एक गुलाबजाम खायचं आम्हाला असं एक्सेप्ट केलं होतं, पण एक मेवना जास्त खतरनाक साबित झाला, त्यांनी पाच गुलाबजाम एक साथ खाल्ले, त्यामुळे आम्ही त्याला विनर विजेता दिला आहे. दोघांनी पण ॲग्री केलं, त्याला विकत द्या, लय मोठी रिस्क घेतली त्यांनी, गळ्यामध्ये गुंतू शकतो, काही बी होऊ शकतो, रिस्क मोठी होती, त्याच्यामुळे त्याला फिक्स रिवॉर्ड फिक्स करून टाकलं.
डायरेक्ट एक कोटी पाच खाल्ली.
हा, एक खट्टी पाच गुलाबजामुन मला बी आश्चर्य वाटलं.
मला तर दिसलेच नाही, दिसलेच नाही, डायरेक्ट तोंडात गेले सगळे. अरे मी ना
काय खायचे तुम्ही थोडे आले. रूल्स काय होते?
हे खायचे होते, खायचे.
एक खट्टी खायला यायचं, पाच खायला यायचं, सगळे का
हा, रूल्स काय होते रूल्स?
जसं की तुम्हाला माहिती आहे, तिन्ही विनर झालेत. मी म्हटलं होतं तिन्ही विनरमध्ये परत एक कॉम्पिटिशन छोटंसं माझ्या डोक्यामध्ये होतो, पण यांची मानसिकता पाहता मला नाही वाटत ते शक्य होईल ते, कारण कोणाच्या गुलाबजाम अटकलेले, हिचं पाणीपुरी किती गिळलेलं आहे, ते पलीकडल्या मावशीने शेंगदाणे पत्र कुठे लपवले होते, काही समजलं नाही पण झालं. म्हणून मग आता तिन्ही मध्ये एक प्राईज मी काय आणावं विचार करत होतो.
तर अं, तिन्ही विनर आपल्या इथं बसलेले आहेत प्राईजच्या आतुरतेमध्ये. तर आता दाजी काय प्राईज देणार त्यांना सांगा. घ्या रे तुमच्या दाजींकडून प्राईज.
काय आहे प्राईज आमचं फर्स्ट नंबरचं?
प्राईज नाही, तुम्हाला सरप्राईज आहे. आता तुम्ही जे सगळ्यात जास्त खाण्याचा प्रयत्न केलाय तेच तुमचं प्राईज आहे.
असं नसतं, असं नसतं.
बरं झालं आम्ही नाही जिंकलो.
मग हरले काय आणि आम्ही जिंकलो एकच झालं ना, मग यांनी पण खाल्लं ना.
खायला तुम्ही त्यांच्यापेक्षा जेवढं जास्त खाल्लंय ते प्राईज आहे वर बाकी इक्वल घेऊ.
एक एक रुपये दिले तरी प्राईज घेत, एक एक चॉकलेट द्यायचं त्यांना.
चल बाय.
काय लागत तुम्हाला सांगा.
नाही, त्यांना प्राईज देऊ उद्या वाघ यांच्या हाताने त्यांच्या आरती उताळू, त्यांना ते प्राईज राहील.
सरकार भांडरे करायला.
तर अं, लाडक्या जावयानी ला- छान असं कॉम्पिटिशन तिथं घेतलेलं आहे. पण मला वाटतंय अं, बोला रे आता लाडक्या मेवण्यांनो, अजून सासूबाई आणि मेवणे दाजींसाठी सुद्धा काहीतरी कॉम्पिटिशन व्हायला पाहिजे तिन्ही दाजींसाठी. घ्यायचंय का बोला?
पण दोनच दाजी इथं, एक दाजी नाही ना, एक दाजी इथं नाही ना.
ते आल्यावर करू मग ते कॉम्पिटिशन पेंडिंग ठेवून नंतर.
हा, तर आता हे असं ठरलंय आमचं, हे कॉम्पिटिशन पेंडिंग राहणार आहे आणि ज्यावेळेस तिन्ही जावई वयांना, बरोबर आहे का नाही, तिन्ही जावई ज्यावेळेस सोबत येतील त्यावेळेस त्यावेळेस आपलं जोरदार काहीतरी स्पेशल कॉम्पिटिशन राहणार आहे. ठरलं का मग?
आमचं लॉलीपॉप बिलीपॉप ठेवू काहीतरी.
अख्ख्या कोंबड्या ठेवू एक एक
पहिले.
हा, काहीतरी क्रिटिकल कॉम्पिटिशन ठेवावं लागणार आहे, कारण की म्हणजे आता तीन तीन जावयांना
फुटाणे फुटाणे.
नाही, आम्हाला कॉम्पिटिशन ठेवा, पुढं सोनं ठेवा, जेवढं घालीन ते.
नाही नाही नाही, फुटाणे ठेवू आपण. बाकी आपण फुटाणे ठेवू, गिळत नाही फुटाणे लवकर. खाऊन खाऊ.
फुटाणे.
बघू आता सगळे भाऊ बहीण व्यवस्थित प्लॅन करणार आहेत.
फुटाणे करून कोणता मामाला बोलली?
ऐका ना, व्यवस्थित प्लॅन करू आणि स- विचार करूनच कॉम्पिटिशन ठेवणार आहे, जे नाही करून म्हणजे हा क्रिटिकल झालं पाहिजे.
हा, क्रिटिकल.
आणि आपल्याला त्याच्यासाठी वेळ पण भरपूर आहे, अजून एक महिना आहे यांना यायला, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. आता आपण बसून मस्तपैकी प्लॅन करू.
आपलं जेव्हा आपल्या अवॉर्ड युट्यूबचं जेव्हा असेल ना प्ले बटन, त्या प्ले बटनच्या फंक्शन मध्ये तिन्ही जावांचं आपण कॉम्पिटिशन ठेवू.
ओके, चला आता पोटोबाला भूक लागलेली, सगळ्यांनी जेवायला घ्या पटापटा, आवरा उठा.
आणि व्हिडिओसाठी यांनी फॅन बंद केलाय, फॅन चालू करा, गरम होतंय आम्हाला.
चल फॅन चालू कर.
बाय बाय, चला.